मित्रांनो, मराठा आरक्षणाचं आंदोलन हा महाराष्ट्राच्या इतिहासातला एक अध्याय. वर्षानुवर्षे या विषयावर आंदोलनं झाली, नेते बदलले, सरकार आली गेली, पण मराठा समाजाच्या हातात ठोस निकाल लागला नाही. आणि आता पुन्हा एकदा ज्वालामुखी पेटलाय मुंबईच्या आझाद मैदानावर आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात मराठा बांधव आरक्षण हवंच या निर्धारानं रस्त्यावर उतरले. manoj jarange patil हे नाव आता महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात उच्चारलं जातं. मित्रांनो, हा माणूस मराठा आरक्षणासाठी उपोषण करतोय आणि आरक्षण मिळाल्याशिवाय उठणार नाही या निर्धारानं त्यांचं उपोषण चालू आहे. त्यांचं आंदोलन आता केवळ एक मागणी राहिलेली नाही, तर ते स्वाभिमानाचं युद्ध बनलं. manoj jarange patil यांनी मागच्या वेळेस अंतरवाली सराटीत आंदोलन मोठ्या जिद्दीने लढलं होतं. त्याचा अनुभव सगळ्यांना आहे. त्यावेळी झालेला लाठीमार, डोळ्यात मिरची पावडर आणि रक्तानं माखलेल्या मराठा तरुणांच्या आठवणी आजही महाराष्ट्रातला समाज विसरलेला नाही. आता जेव्हा ते मुंबईत उपोषणाला बसलेत तेव्हा हजारो मराठा बांधव, लाखो मराठा समाज आपलं दुःख आमचं आहे असं म्हणत त्यांच्यासोबत उभा ठाकलाय. पाऊस असो वा कडक ऊन, मराठा बांधव उपोषणाला साथ देत आहेत. गावोगावी आंदोलन, साखळी उपोषण चालू आहेत. शाळा कॉलेजातले विद्यार्थी सुद्धा सोशल मीडियावरून एकाच आवाज देत आहेत, आरक्षण आमचा हक्क आहे. पण मित्रांनो, या संवेदनशील आंदोलनाला राजकीय चिघळवाचं तोंड लागलंय ते काही नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे. आता हे बघा, भाजप आमदार संजय केनेकर यांनी manoj jarange पाटलांना उद्देशून शरद पवारांचा सुसाईड बॉम्ब म्हणत धमाका केला. म्हणजे थेट सांगितलं की manoj jarange patil हे पवारांचा हत्यार आहेत आणि त्यांचा स्फोट देवेंद्र फडणवीस यांच्यावर व्हावा म्हणून ते सोडले. मित्रांनो, असा शब्दप्रयोग ऐकून महाराष्ट्रातील तमाम मराठा कार्यकर्त्यांच्या अंगात रक्त सळसळायला लागलं. कारण जरांगे पाटील हे एखाद्याचे प्यादे आहेत असं म्हटलं की आंदोलनातल्या लोकांचा सन्मान दुखवतो. आता दुसरी बाजू, चंद्रकांत पाटील. चंद्रकांत दादा पाटील पंढरपूरमध्ये भाषण करताना म्हणाले, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही, हे आंदोलन म्हणजे गावच्या सरपंचाचं राजकारण आहे. आता मित्रांनो, हा अपमान मराठा समाजाच्या गळ्यात खोलवर रुजला. गावोगावी तरुण म्हणायला लागले, आम्ही सरपंच नाही पण या राज्याचा इतिहास आम्ही लिहिलाय. त्यातच दादांनी देवेंद्र फडणवीस यांची फुलं उधळून स्तुती केली, त्यामुळे आंदोलकांचा संताप आणखी वाढला. मित्रांनो, नितेश राणे बोलले नाहीत तर चंद्र सूर्य उगवलेत का असा प्रश्न निर्माण होईल. जरांगे पाटलांनी आंदोलनादरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मातोश्रींचा उल्लेख केला होता. या मुद्द्यावरून नितेश राणे पेटून उठले होते. त्यांनी तर थेट सांगितलं होतं, मराठा असलेले लोक कधीच आईबद्दल अपशब्द वापरत नाहीत. जरांगे पाटील यांची हिंमत कशी होते? त्यांनी जर हिंमत केली तर त्यांची जीभ हातात देऊ.
मित्रांनो, ही भाषा म्हणजे थेट धमकीच. जीभ हातात देणं हा प्रकार ऐकून महाराष्ट्रातला तमाम मराठा समाजातील आंदोलक पेटून उठले. पण मित्रांनो, जरांगे कुठले मागे हटणारे नाहीत. त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. राणेंचा उल्लेख चिचुंद्री असा केलाय. चिचुंद्रीचा पाय कधी मोजता आलाय का? ती नेहमी लाल असते. आंदोलन संपलं की तिच्याकडे बघतो. एकदम तिखट उत्तर. मराठा समाजात हा संवाद जणू घोषवाक्य बनलाय. चंद्रकांत पाटलांवरही जरांगे भडकलेत. अक्कल असती तर समितीतून बाहेर फेकले गेले नसते. मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून मराठा तरुणांची व्हॅलिडिटी रोखली. उगाच वचवच करून मराठ्यांच्या शिव्या खाऊ नका. मित्रांनो, हे म्हणणं म्हणजे थेट समोरासमोर आव्हान. दरम्यान महाविकास आघाडीतील आमदार खासदार जरांगे पाटील यांना भेटायला पोचतायत, तर महायुतीतील काही नेते गुपचूप समर्थन करतायत, काही भेटायलाही गेले. म्हणजे राजकारणात सगळ्यांना माहीत आहे, मराठा समाज रस्त्यावर उतरला की निवडणुकीच्या गणितावर थेट परिणाम होतो. पण दुसरीकडे काही नेते चिघळणारी, वाद पेटवणारी भाषा वापरतायत. म्हणजे एका बाजूला सहानुभूती तर दुसऱ्या बाजूला भडकाऊ असा डाव मांडला जातोय. वाद पेटल्यावर दादांनी लगेच मागे होऊन manoj jarange patil माझे मित्र आहेत, भांडण कृपया करून लावू नका अशा प्रकारची प्रतिक्रिया चंद्रकांत दादांनी दिली. पण मित्रांनो, समाज इतका भडकलेला आहे की लोक म्हणतायत पहिल्यांदा चिघळवलं कोणी, आता मैत्रीची गाणी का गायची? आजची परिस्थिती अशी आहे की मराठा समाज फक्त आरक्षण मागत नाही, तर तो आपला अभिमान परत मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरला. गावोगावी महिला, तरुण, शेतकरी, विद्यार्थी सगळेच या आंदोलनात उतरले. लोक पुढच्या भाकरीवर तडजोड करतील पण स्वाभिमानावरती नाही. जर सरकारनं संवेदनशीलता दाखवली नाही आणि नेत्यांनी उगाच भडकवणारी वक्तव्य केली तर ही ठिणगी ज्वालामुखी होणार हे मात्र नक्की. महाराष्ट्रातल्या राजकीय समीकरणांवर, निवडणुकांवर आणि समाजाच्या मानसिकतेवर याचा मोठा परिणाम होणार आहे. मित्रांनो, हा सगळा खेळ बघता एक गोष्ट नक्की आहे, मराठा समाजाची लढाई आता गावोगावी पेटली आहे. ही फक्त आरक्षणाची मागणी नाही तर स्वाभिमानाची चळवळ आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.